सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलेवरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिसकॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कारंजा आवक तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे पाथोरा आवक एकशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे सदुसष्ट रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पस्तीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक रुपया पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक पाचशे चाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकसष्ट रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव वीज आवक सातशे चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सदतीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान